मोदींच्या आजच्या jalgaon दौऱ्यामध्ये नाराजी नाट्य रंगल्याचं पाहायला मिळतंय. या कार्यक्रमाला ज्येष्ठ नेते Eknath Khadse यांना निमंत्रण दिलेलं नसल्याचं खडसेंनी सांगितलं. वेळेमध्ये निमंत्रण आलं असतं तर या कार्यक्रमाला मी गेलो असतो, मात्र आता निमंत्रण मिळालं तरीही कार्यक्रमाला जाणार नाही असं Eknath Khadse यांनी सांगितलंय. तर याबाबत प्रतिक्रिया देणं Girish महाजनांनी टाळलं आणि चक्क हात जोडले. तर मंत्री Anil Patil यांनी प्रोटोकॉलनुसार खडसेंना निमंत्रण दिल्याचं म्हटलंय.
शासन म्हणून तरी आमदाराला निमंत्रण दिलं जातं, पण या क्षणापर्यंत तरी मला निमंत्रण आलेलं नाही. मी जिल्हाधिकाऱ्यांनाही विनंती केली होती की अजून कसं काय निमंत्रण आलं नाही. कार्यकर्ते सोडून द्या, हे की कार्यकर्त्यांची सभा नाही आहे, शासकीय सभा आहे, त्यामुळे सर्व आमदारांना निमंत्रण कंपल्सरीच असतं, तो प्रोटोकॉल आहे. परंतु या क्षणापर्यंत तरी मला माननीय पंतप्रधानांच्या सभेचं निमंत्रण आलेलं नाही, त्यामुळे शासकीय कार्यक्रमाला मी उपस्थित राहू शकणार नाही.
या खडसेंच्या बाबतीमध्ये खडसेंना निमंत्रण मिळालेलं नाही असं त्यांचं म्हणणं आहे. नेमकं काय?
चला, धन्यवाद. चला.
आमंत्रण हे सगळ्यांना दिलं गेलेलं आहे. त्यांनी ते स्वीकारावं की नाही स्वीकारावं हा त्या आमदारांचा प्रश्न आहे.
त्यांनी म्हटलं दादा
प्रोटोकॉल प्रोटोकॉल म्हणून सगळ्यांना निमंत्रण दिलेलं आहे. मी निमंत्रणाची यादी स्वतः वाचलेली आहे. चला,
दादा ते म्हटलं की निमंत्रण नसल्यामुळेच मी कार्यक्रमाला येणार नाही असं.
ते आता ते सोयीनुसार आहे, सोयीनुसार असणार आहे त्यांचं निमंत्रणाचा, पण त्यांना निमंत्रण दिलेलं आहे.
हा, राजकारण. Zee twenty-four taas.